नमस्कार मित्रांनो, Investstocks Marathi आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण निफ्टीचा अनालिसिस करूया. मित्रांनो, मी मागच्या निफ्टीच्या अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये एक भाकीत वर्तवलं होतं की या टॉप टू टॉप ट्रेंड लाईनला साधारणपणे 20,600 पर्यंत निफ्टीला रेजिस्टन्स येऊ शकतो. तर या ठिकाणी जर का आपण पाहिलं तर 20,600चा रेजिस्टन्सला त्यांना एक डिसायसिव्ह ब्रेकआउट दिलेला आहे. त्याचं कारण असं होतं की नोव्हेंबर महिन्यामध्ये काही स्टेटचे इलेक्शन रिझल्ट जाहीर झाले होते आणि त्या रिझल्ट्समध्ये बीजेपीला बहुमत मिळालेलं होतं, 3 राज्यांमध्ये बहुमत मिळालं होतं. त्यामुळं एक 2024च्या दृष्टिकोनातनं एक पॉझिटिव्ह सेंटिमेंट मार्केटमध्ये निर्माण झाला आणि 20,600ची लेवल जबरदस्त अशी ब्रेकआउट देऊन वरच्या साईडला ब्रेक झाली आणि निफ्टीने 21,800 पर्यंत सध्या मजल मारलेली आहे. जर का आपण या पर्टिक्युलर पॉईंटपासून पाहिलं म्हणजे साधारणपणे ऑक्टोबर एंडपासून ते आज डिसेंबर अखेरीस म्हणजे साधारणपणे मागील 2 ते 2.5 महिन्यांमध्ये, अडीच पण नाही, साधारणपणे 2.25 महिन्यांमध्ये निफ्टीने एक जबरदस्त असा बुलिश मोमेंटम दिलेला आहे. 15% एक मॅसिव्ह रॅली निफ्टीमध्ये आलेली आहे. आता येणाऱ्या काळामध्ये निफ्टीच्या बाबतीत जर का बोलायचं झालं तर हा जो स्ट्रेट जो अपसाईड मोमेंटम आलेला आहे हा आता कुठेतरी स्लो डाऊन होताना दिसू शकतो. या ठिकाणी एकतर मार्केट हे या ठिकाणी साईडवेज फेजमध्ये जाऊ शकतं, कन्सोलिडेशनमध्ये जाऊ शकतं किंवा एक हलकंसं करेक्शन देखील देऊ शकतं. परंतु या ठिकाणापासून लगेचच मोठ्या प्रमाणात ब्रेकडाऊन होईल किंवा मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग येईल, फार मोठ्या प्रमाणात मंदी येईल अशी काही सध्या तरी लक्षणं कुठली दिसून येत नाहीयेत. सध्या आपण डाव थिअरीच्या हिशोबाने जर का बघितलं तर हे एक हायर हायज आणि हायर लोचं स्ट्रक्चर या ठिकाणी बनत आहे आणि डाऊन ट्रेंड तेव्हाच आपण कन्सिडर करू शकतो ज्यावेळेस लोअर हायज आणि लोअर लोचं स्ट्रक्चर आपल्याला चार्टवरती दिसेल. तर या ठिकाणी डाऊन ट्रेंडचं इथं कुठल्याही पद्धतीचं या ठिकाणी लक्षण नाहीये, त्यामुळे आपल्याला अपसाईड मोमेंटमच या ठिकाणी आपल्याला दिसू शकतो. साधारणपणे या ठिकाणी 21,950 आणि 22,000ला एक सायकोलॉजिकल हर्डल आता इमिजिएटली येऊ शकतो आणि त्या लेवलला जर का वरच्या साईडला ब्रेकआउट दिला, म्हणजे आपण या ठिकाणी मार्किंग करून ठेवूया म्हणजे जेणेकरून तुमच्याही रेफरन्सला लक्षात राहील. 22,000 आपण एक सायकोलॉजिकल हर्डल जर का आपण कन्सिडर केला तर 22,000च्या वरती nifty 22,500 पर्यंत देखील अपसाईडला मोमेंटम देताना दिसू शकतो. या ठिकाणी जर का आपण पाहिलं तर AB is equal to CD हे टेक्निक जर का आपण अप्लाय केलं तर या ठिकाणी हा स्विंग लो या पॉईंटपासून जर का आपण या ठिकाणी एक टूलच्या मदतीनं फिबोनाची एक्सटेन्शन या टूलच्या मदतीनं AB is equal to CD जर का आपण टेक्निक वापरलं तर आपल्या असं लक्षात येईल की साधारणपणे 22,300 पर्यंत या ठिकाणी 100%ची लेवल या ठिकाणी येते आहे. म्हणजेच साधारणपणे 22,000ला आपण सायकोलॉजिकल हर्डल कन्सिडर करू शकतो आणि फिबोनाची एक्सटेन्शन प्रमाणे 22,300 पर्यंत निफ्टीला अपसाईड मोमेंटम येताना दिसू शकतो. ही एक प्रोबॅबिलिटी आहे. आणि समजा निफ्टीमध्ये एक प्रॉफिट बुकिंग आलं तर या पर्टिक्युलर ट्रेंड लाईनला टेस्ट करण्यासाठी nifty खाली येऊ शकतो. तर तो साधारणपणे सध्या तरी आपण जानेवारीपर्यंत जरी कन्सिडर केलं तर 21,000पर्यंत तो दिसतो आहे की 21,000पर्यंत या ठिकाणी सपोर्ट दिसू शकतो. आणि समजा 21,000चा सपोर्ट काही कारणास्तव तुटला तर ही जी रन अवे गॅप या ठिकाणी बनलेली आहे तर त्या रन अवे गॅपला nifty एक टेस्ट करताना दिसू शकतो. आपण या ठिकाणी काही शेपच्या मदतीनं प्रॉपरली ट्रायंग्युलर या ठिकाणी आपण एक सपोर्ट झोन देखील मार्क करू शकतो. साधारणपणे 20,500 ते 20,300च्या दरम्यान या ठिकाणी एक रन अवे गॅप बनलेली आहे. तर ही गॅप या ठिकाणी आता सपोर्टचं देखील काम करताना दिसू शकते. म्हणजे जर का मार्केटमध्ये करेक्शन आली किंवा एक डाऊनसाईड मोमेंटम जरी आला निफ्टीमध्ये तरी या ठिकाणी एक स्ट्रॉंग सपोर्ट निफ्टीमध्ये बनताना दिसू शकतो. तर अपसाईडला 22,000 आणि 22,500 पर्यंत आपण कन्सिडर करूया रेझिस्टन्स, आणि खालच्या बाजूला जर का सपोर्ट जर का विचार करायचा झाला तर 21,000 पर्यंत आहे आणि 21,000चा सपोर्ट काही कारणास्तव तुटला तर 20,500 आणि 20,300 या लेवलला सपोर्ट येताना निफ्टीला दिसू शकतो. तर हा ओव्हरऑल निफ्टीचा एक सध्या प्राइस ॲक्शनच्या बेसिसवरती मला जे काही लक्षात येते त्या लेवल्स या पद्धतीनं निघून येतात. एक ओव्हरऑल जर का बघितलं तर हा हायर हाईज आणि हायर लोचं स्ट्रक्चर आहे, मॅसिव्ह बुलिश मोमेंटम आहे. त्यामुळं कृपया या ठिकाणी शॉर्ट करण्याचा जास्त विचार करू नका, अग्रेसिव्हली शॉर्ट जाण्याचा प्रयत्न करू नका. जर का एखाद्या इंट्राडेच्या दिवशी तुम्हाला निफ्टीमध्ये प्रॉफिट बुकिंग येताना दिसलं तर हलकेसे पॉईंट्स घेऊन त्यातनं बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. खूप जास्त प्रमाणामध्ये शॉर्ट पोझिशनमध्ये होल्ड राहू नका, कारण की व्हॉलेटिलिटी खूप वाढलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शॉर्ट सेलिंगमध्ये देखील माणूस ट्रॅप होण्याची देखील प्रोबेबिलिटी असते. त्यामुळं सध्या जे काही तुम्ही या बुलिश मोमेंटममध्ये कमवलेले आहेत ते पैसे प्रिझर्व्ह करण्याचा, ते प्रॉफिट प्रिझर्व्ह करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळं शॉर्ट सेलिंगवरती आपल्याला एक मॉडरेट लेवल्स पाहायचे आहेत. जरी शॉर्ट सेलिंग केलं तरी हलके पॉईंट घेऊन किंवा इंट्राडेमध्येच प्रॉफिट बुकिंग करणं कधीही शहाणपणाचं लक्षण ठरू शकतं. तर साधारणपणे या ज्या लेवल्स आपण या ठिकाणी डिस्कस केल्या त्या लक्षात ठेवा आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काही असे सेक्टर्सबद्दल मी माहिती देणार आहे की ज्या सेक्टरमध्ये 2024मध्ये एक चांगल्या पद्धतीने मोमेंटम येऊ शकतो. तर अशा पद्धतीच्या व्हिडिओ करता Investstocks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.